राहुरी तालुक्यामधील वरवंडी शिवारामध्ये एका बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 3 वर्षीय बालिकेचा मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास घडली. वेदिका श्रीकांत ढगे या 3 वर्ष मुलीचा बिबट्याच्या हल्ल्यात जखमी होऊन मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. वरवंडी तालुका राहुरी जिल्हा अहमदनगर येथील माजी सरपंच रावसाहेब ढगे यांच्या या वस्तीवर हा हल्ला घडलेला आहे. उन्हाळ्याची तीव्रता जास्त प्रमाणात होत असताना आता माणसाबरोबर मुके प्राणीसुद्धा पाण्याच्या आणि शिकारीच्या शोधात मानव वस्तीमध्ये येत आहेत. या ठिकाणी गारवा आणि थंड वातावरण आणि शिकार मिळवण्यासाठी हे मुके प्राणी भटकताना दिसत आहेत. असाच प्रकार वरवंडी या ठिकाणी दाट वस्तीमध्ये असलेल्या गिन्नी गावतामध्ये शेतामध्ये हा बिबट्या दबा धरून बसला होता. अचानक या बिबट्याने मुलीवर झडप घालून जखमी केलं. ज्यावेळी घरातील सर्वांनी आरडाओरडा केला त्यावेळेस या बिबट्याने तेथून पलायन केले. मात्र बिबट्याच्या हल्ल्यात मुलगी जखमी झाल्याने कुटुंबियाने आणि आजूबाजूतील परिसरातील लोकांनी तात्काळ तिला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये नेले. मात्र उपचारापूर्वी तिची प्राणज्योत मावळली आणि या घटनेची माहिती मिळताच राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि त्यांचे सहकारी वन विभागाचे वनक्षेत्रपाल युवराज पाचारणे, वनरक्षक सतीश जाधव गाडेकर अधिक कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. मुलगी सकाळी 8च्या सुमारास आपल्या अंगणाच्या परिसरात खेळत असताना दबा धरून बसलेल्या बिबट्याने हल्ला केला आहे. हल्ल्यामध्ये ती मुलगी गंभीररित्या जखमी होऊन मृत्यू झाल्याची घटना घडली. यामुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. NEWS 14साठी दीपक मकासरे, विद्यापीठ.